भातकुली मार्गावरील राऊतवाडीत अनोळखी युवकाची दगडाने ठेचून निर्घृण हत्या. मृतकाचा चेहरा ओळखू येणार नाही असा विद्रूप अवस्थेत आढळलाय. हत्या ही महाजनपुरा येथील निळखंड शाळेपासनं अवघ्या 300 मीटर अंतरावर. संशयितांनी राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये आत्मसमर्पण केले आहे. संशयित खोलापुरी पोलीस हद्दीतील रहिवासी. मृत युवक दारूकरिता वारंवार पैसे मागत होता. त्रास देत असल्याने हत्या केल्याची कबुली.
राजापेठ पोलीस ठाण्यात माहिती मिळाली, दोन इस्मांनी दिली माहिती की आमच्या हातून एका व्यक्तीचा या भातकुली रोडवर एके ठिकाणी आडजागी मर्डर झालेला आहे. त्याच्यावरून राजापेठ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिले. त्याचबरोबर कोतवालीची ही जागा असल्यामुळे कोतवालीच्या अधिकाऱ्यांनाही, सॉरी, खोलापुरी गेटच्या अधिकाऱ्यांनाही या ठिकाणी बोलवून घेतले. याच्यावरून पाहिले असता या ठिकाणी एक डेड बॉडी मिळून आलेली आहे. साधारणपणे 25 वर्ष वयाचा तरुण मुलगा आहे. तर या प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील तपास राजापेठ आणि कोल्हापुरी गेटचे अधिकारी करत आहेत. ही जागा कोल्हापुरी गेटची असल्यामुळे कोल्हापुरी गेटचे माध्यमातून पंचनामा आणि संपूर्ण पुढची प्रक्रिया सुरू आहे.
हत्या नेमकी कोणत्या कारणाने केली, काय माहिती?
प्राथमिक माहितीवरून ते दारू पिण्याच्या कारणावरूनच झालेली आहे. परंतु आता पुढील तपासात नक्की काय कारणाने झाली, कशी झाली, मृतक कोण आहे, कुणी कुणी नक्की मारलेलं आहे या दोन इस्मांबरोबर, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल.
तिघांना राजापेठ पोलिसांनी ताब्यात घेतला अशी माहिती येत आहे.
ताब्यात घेतलेले, पुढील चौकशी करत आहोत.
तिघांपैकी कोणीही मृतकाला ओळखत नसल्याचा दावा. त्यामुळे मृतकाची ओळख पटवण्यासाठी खोलापुरी गेट परिसरात तपास सुरू. घटनास्थळी जुनी टीनशेड खोली, मद्यपींचा अड्डा असल्याचे उघड. पोलिसांनी घटनास्थळी आढळलेले साहित्य जप्त केलेत. डॉग स्क्वॉड व फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल. तपासासाठी DB police ACP Jaydatt Bhavar, PSI Puneet Kulat व PI Gautam Pathare घटनास्थळी. आरोपी सध्या राजापेठ पोलिसांच्या ताब्यात. मृतकाची ओळख पटविणे तपासातील मुख्य अडचण ठरत आहे. दारूसाठी पैसे मागण्याच्या कारणावरनं तिघांनी अनोळखी युवकाचा जीव घेतल्याने शहरात खळबळ.
आज संध्याकाळी साधारण 8-8:30च्या सुमारास पोस्टे राजापेठ या ठिकाणी दोन इसमांनी येऊन सांगितलं की या भातकुली रोडला रेल्वे ब्रिज क्रॉसिंगच्या ठिकाणी रोडच्या साईडला एका टिनाच्या शेडमध्ये आम्ही एका इसमाला आम्ही आणि आणखी 3 लोकांनी मिळून मारलेलं आहे दगडाने ठेचून. तर ते घटनास्थळ हे पोस्टे खोलापुरी गेट हद्दीत येत असल्यामुळे राजापेठवाल्यांनी खोलापुरी गेट पोलीस स्टेशनला ती माहिती दिली आणि खोलापुरी गेट पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि स्टाफ या ठिकाणी आलेले आहेत. मृतकाची ओळख आणखी पटायची आहे. 3 संशयित इसम यामध्ये ताब्यात घेतलेले आहेत आणि पुढील कार्यवाही पोस्टे खोलापुरी गेटमधील अधिकारी करत आहेत.
हत्या कोणत्या कारणाने केली आहे, काही माहिती असेल?
प्राथमिक कारण अजून निश्चित झालेलं नाही आहे. तपासामध्ये ते निष्पन्न होईल. सुरुवातीला बेसिक प्रोसिजर सुरू आहे.